लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की आम्ही सत्यनारायण पूजा केली. खूप सगळ्या मैत्रिणींनी खूप छान छान कमेंट केले की खूप छान पूजा झाल्या दोन्ही, तू खूप छान दिसत होती. माझ्या लुकबद्दल पण तुम्ही खूप कॉम्प्लिमेंट दिले. Thank you so much for your love and support. आणि हे बघा, इथे मी प्रतीकसाठी ऑमलेट बनवते आहे. ऑमलेट आणि ब्रेड असा मी त्याला ब्रेकफास्ट देणार आहे. त्यांनी सांगितल्याप्रमाणे आजही मी ऑमलेटमध्ये थोडंसं एक दोन चमचे दूध टाकूनच बनवलं.
So you you bought I P L team, R C B, Royal Challengers Bangalore. How did that happen? When did this idea come?
घे.
Thank you. दूध टाकलं याच्यात?
हो.
Good.
Hello everyone, good afternoon all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि हो, आफ्टरनून झालेली आहे. मी देवाऱ्यासमोर जरी उभी पण आफ्टरनून झालेली आहे. आता जवळजवळ एक वाजत आलेला आहे आणि आज आहे बुधवार. ॲक्च्युली प्रशांतजी आज सकाळी सकाळी म्हणजे साडेसहाला त्यांनी घर सोडलं. ते नाशिकला गेले, जरा काहीतरी काम होतं महत्त्वाचं त्याच्यासाठी. आणि ते आम्हाला सांगून गेले प्रतीकला आणि मला की तुम्ही पण या मागून. तर आम्हाला सिन्नरला जायचं आहे. आम्ही दोघांनी खूप विचार विनिमय केला. ॲक्च्युली आमची नव्हती इच्छा जाण्याची, पण प्रशांतजी आम्हाला खूप फोर्स करताय आणि ते जरा काही कामं आहे, पण ते कामं एक दोन दिवसांनी होते. मग आम्ही विचार केला की तेव्हाच गेलो असतो, परंतु फायनली आम्ही मायलेकांनी डिस ठरवलं की नाही गड्या, चला आपल्याला प्रशांतजींचं ऐकावंच लागेल. तर आम्हाला आता जायचं आहे. प्रतीक बॅग भरतोय. मी म्हटलं किचनमधली ही थोडीफार भांडी घासायची, ती भांडी घासून घेते, घासलेली भांडे लावून देते आणि मम्मी पण बॅग पॅक करते सिन्नरला जाण्यासाठी. तुमचे पण मुलं असे मोबाईलचे ॲडिक्ट झालेले आहे का? हा बघा हा मुलगा, हे बघा, हे बघा नी,
काय करू मी बसल्या बसल्या. मी रेडी झालो पंधरा मिनिटात, बॅग पॅक केली, आंघोळ केली, रेडी होऊन बसलो. माझी आई एक तास झाला पॅकिंगच करते तीन दिवसाच्या ट्रिपसाठी.
कारण आईला खूप सगळ्या गोष्टी आईला खूप सगळ्या गोष्टी बघायच्या असतात ना. बाहेर वाळत घातलेले कपडे काढायचे, फ्रीजमध्ये काय काय नाही. हे बघा इथे आमचं बॅकपॅक झालेलं आहे. हे आम्ही पाण्यामध्ये नाही तर शेतामध्ये सोडून देऊ, पाण्यात पॉसिबल नाही झालं तर. चल निघायचं का? अरे तुला एकट्यालाच काय घ्यायचं आहे सगळं? आहे भाऊ हा मुलगा, याला माझ्याकडे एक बी बॅग नाही द्यायची आहे. एवढी पण काळजी नको करू बेटा.
थोडंफार दाखवायला लागतं ना.
नाही नाही, कसं काही आंटी म्हणता ना लग्नानंतर प्रतीक बदलून जाईल.
हा मग तेच ना, मग आता लग्न करेपर्यंत करेल, तोपर्यंत करतो तर करून घे.
हो बरं ठीक आहे, चला. हे बघा प्रशांतजी पुढे गेले पण त्यांची बॅगही आम्ही नेतोय. या मुलांनी पर्स सुद्धा मला घेऊ दिली नाही, ऐकत पण नाही. आणि तो मम्मी मी घेतो मी घेतो, अर्थात
प्रशांतजी त्यांची गाडी, त्यांचे कपडे सगळं आम्हाला आणायला सोडून गेले.
<laughs> फक्त ते एकटे चालले गेले. आणि हे बघा मी घेतलेलं आहे केळीची पानं वगैरे. आणि इथे ना एस टी पी प्लांट आहे, त्याच्यामुळे इथे आलं की खूप गंदा स्मेल येतो, त्याच्यामुळे मला इथे यायला बिलकुल आवडत नाही. मी ह्या लोकांना सांगते की मी डायरेक्ट बाहेर जाऊन उभं राहील, मला इथे आणू नका. पण याचे पप्पा काय ना हा काय मला घेऊनच येतो.
हे पकड,
ब्रे गाईज, आम्हाला ही रीड्स घेऊन जायचं होतं. अरे ए काहीतरी हो काय ते बघ ना कसं वाचतंय.
घेतला ना व्हिडिओ?
रीड स्टार्ट नाही होतं ॲक्च्युली.
तुझ्या लक्षात नाही ते काय होत? हा, होतंय होतंय, ट्राय कर. स्टार्ट व्हायला प्रॉब्लेम देते गाडी. झाली झाली झाली. गाईज, प्रतीक मला या गाडीत बसून ती <laughs> घाबरती का ती? ए प्रतीक, गाडी कुठे चालली का?
अगं माझी पुढे चालली.
हे बापरे, मी घाबरली ना प्रतीक, मला वाटलं माझी गाडी पुढे जाते.
हिला
आत्ताही मला असंच फील होतंय माझी गाडी पुढे चाललीये.
हिला तिकडे लावतात.
गंमत करू राहिला माझ्याशी. ती गाडी तिकडे लावली त्याने, कारण एकच पार्किंग आहे आणि आम्ही दोन दोन गाड्या पार्क करतो. मग उगाच इथे नसताना इश्यू नको व्हायला म्हणून ती तिथे लावली त्याने. माय बॅड, ही नव्हती चालली पुढे, मला वाटत होतं ही चालली, पण ही नव्हती चालली पुढे. अरे झाली झाली, चालू झाली, काय प्रॉब्लेम येणार नाही.
I think काय झालंय माहितीये, पप्पा स्टाईल मध्ये गाडी येऊन बंद करताना त्यांनी चालू गाडी गाडी झिरो होईपर्यंत थांबली नसतील आणि चावी बंद केली असेल, त्यामुळे फ्लायव्हील अडकला स्टार्टरमध्ये, म्हणून ते आवाज करत होते.
हा हा हो का?
सो गाईज, आम्ही निघालो आहोत नाशिकसाठी. सिन्नर जायचं आहे, पण पप्पा नाशिकला आहे म्हणून आम्हाला आत्ता त्यांनी सांगितलं की तुम्ही नाशिकला या. समृद्धी हायवे जो नवीन टनल सुरू झालाय, इगत कसारा घाटला बायपास करून जो टनल आहे त्याच्याने जाणार आहोत. आहे तो खूप प्रचलित प्रोजेक्ट आहे समृद्धी महामार्ग. अँड त्याचा लास्ट जो जो फेज होता कसारा टू कल्याण और भिवंडी, तो कम्प्लीट झाला आहे आणि तो ऑपरेशनल आहे सिन्स थ्री डेज. मग आता माझी तर इच्छा आहे की आम्ही त्याच रस्त्याने जाऊ. पप्पा म्हणताय की जुन्या रोडनी याल तर तुम्हाला ट्रॅफिक जुन्या रोडवर कमी मिळेल, पण I know की समृद्धीवरती काय ट्रॅफिक असलं तरी फरक नाही पडत, आम्ही आमच्या स्पीडनी बरोबर येऊ. आता बघू रस्त्यात जर माझा मूड झाला तर मी जाईल जुन्या रोडनी, नाही तर मला समृद्धीनेच जायचं आहे. समृद्धी मुंबईपासून नागपूरपर्यंत आहे. सिन्नर जायचं असेल तर समृद्धीने जायचं, पण नाशिकला समृद्धी जात नाही, त्याला एक्झिट मारावं लागेल घोटीला.
आणि ना
पण मग तेच की घोटीपर्यंत मला जुन्या रोडनी जायचं की नवीन रोडनी, आता मी ठरवेल. कारण की पप्पा नाहीये म्हणून मी माझ्या इच्छेने गाडी चालवेल आणि माझ्या हिशोबानेच रस्ते सिलेक्ट करेल.
ब
नाही तर पप्पा असतात तेव्हा त्यांच्या हिशोबाने सिलेक्ट करायला लागायचे, पण आता मी त्यांचं पण ऐकत नाही.
कारण मी आता दीड शाना झालेलो आहे.
हा, कारण की मी खूप दीडशाना झालोय. मी माझ्या मम्मी पप्पांवर गेलो आहे म्हणून मी खूप दीडशाना आहे.
आणि बिचारी माझी मम्मी काहीच बोलत नाही, गपचूप बसते शेजारी.
बापरे, हा, कारण की माझ्या मम्मीचा मी फेवरेट चाइल्ड आहे.
ए बाबा, लोक परत सुरू होऊन जाता बिचाऱ्या करीनाला असं तसं. <laughs> हा पहिला आहे म्हणून हा फेवरेट आहे, ती छोटी म्हणून ती पण फेवरेट आहे. आईसाठी सगळेच मुलं सारखे असतात, पण मुलांना मजा वाटते म्हणायला मी लाडका आहे, मी लाडका आहे. तसंच यांचं आहे.
बरं, हे बोलताना तू कॅमेरा माझ्याकडे का ठेवलाय?
म्हणजे कारण की तू छान दिसतो आहे. असा रेड रेड का दिसतोय माहित नाही, पिंकिश ब्लश करतोय का?
ते माझं स्किन.
प्रतीक इतकं जोरात गाडी नको चालवू प्रतीक. गाईच, हा बघा खूप जोरात गाडी चालवतोय. हा बघा, हा बघा.
हा रस्ता खूप महिन्यानंतर मला कमी ट्रॅफिक मध्ये भेटला आहे. आणि guys, we are going via Samruddhi highway new tunnel.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मार्गेद्वारे आम्ही जात आहे.
अरे बोलला ना मग.
समृद्धी महामार्ग जो आहे आणि I am excited because new roads, चांगला रोड आहे.
अच्छा, म्हणजे मग तू बोलला की मी बघेल, तर आता फायनल केलं बुवा असं.
आम्ही गुगलवर चेक केलं, गुगल पण तोच रोड सांगतो. तो नो मॅटर if प्रशांतजीनी आम्हाला सांगितलं की जुना हायवेनी या, भलेही त्यांनी सांगितलं असेल तसं, पण आम्ही नवीन रोडनी जाणार because मी एकदम
आगाव आगाव मुलगा आहे.
आज्ञाकारी आज्ञाकारी पोरगा आहे मी.
हा, याला जे सांगितलं का त्याच्या उलट करतो, असा आज्ञाकारी मुलगा आहे. आणि आता आम्ही डिझेल घेण्यासाठी थांबलो आहोत. कुठला पंप आहे हा भाऊ?
हा एच पीचा पेट्रोल पंप आहे, त्याचं नाव विसरलो मी, पण खूप फेमस आहे. इथं शॉप वगैरे आहे खायला प्यायला. जसं तिथून तुम्हाला काय काय खायला काय खायला घेऊन देऊ आता.
हॅपी शॉप पण आहे. नाही, मला काही खायचं.
गाईज, रोड बघा, इथून समृद्धी हायवे चालू होतो. नाशिकला जो रोड जातो ठाण्यावरनं किंवा मुंबईवरनं, भिवंडी क्रॉस केल्यावर हा एरिया येतो. करिझमा ढाबा, शेवया ढाबा खूप लोकांना माहीत असेल जे या रूटने ट्रॅव्हल करतात किंवा येत असतील. त्याच्यानंतर राईट मारायचा, मग आपण समृद्धी मार्गाला लागतो. This is the road, but आता टोल येईल. माझं प्रिडिक्शन तर हेच आहे की टोल येईल आता आणि टोल पासनं ॲक्च्युअल आपला रोड जो आहे तो चालू होईल. बघा, तर तुम्हाला दिसेल आता आम्ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी मार्गच्या एंट्रन्स टोलवर आहोत. इथून तुमची गाडी चेक इन होते. टू व्हीलर्स अलाउड नाही आहे या रोडवर, फोर व्हीलर आणि ट्रक्स अलाउड आहे. टू व्हीलर अलाउड नाही आहे तर कन्फर्म आहे मला. आणि जिथं तुम्ही एक्झिट कराल, अंटील नागपूर कुठे पण तुम्ही एक्झिट कराल, त्या डिस्टन्सवर per kilometre two point five rupees काहीतरी चार्जेस आहे असं मी ऐकलंय किंवा वाचलंय. आता ते आपल्याला कळेल.
येस, आम्ही आता टोल क्रॉस केलेला आहे.
तीन वाजून एकतीस मिनिटं. आता बघू आम्ही नाशिक किती वाजता पोहोचतो ते. या रोडवर आता I don't think petrol pump किंवा खायला काय भेटणार आहे. मग आता मम्मी मला नाशिकला गेल्यावरच मॅकडॉनल्ड्समध्ये घेऊन जाईल.
हो हो, मी तुला मॅकडॉनल्ड्स मध्ये घेऊन जाईल नाशिकला गेल्यावर.
पंचवीस वर्षाचा पोरगा मॅकडॉनल्ड्स बोलतोय.
आणि पंचवीस वर्षाचा पोरगा मम्मी घेऊन जाईल म्हणतोय, हे मेन आहे.
<laughs> मी फर्स्ट टनल अप्रोच करतोय आता. फर्स्ट टनल दाखवेल आता मम्मी तुम्हाला.
टनलमध्ये स्पीड लिमिट हंड्रेड आहे आणि ओपन रोडवर वन ट्वेंटी आहे समृद्धी महामार्गवर. पण तुम्ही जर जाल तर स्वतःचे टायर प्रेशर चेक करून घ्या. आम्ही नाही केलं आज, पण चेक करून घ्या आणि स्पीड लिमिट पाळा, जास्त कंट्रोलच्या बाहेर नका जाऊ देऊ. इथले टनल्स खूप युनिक वेनी बनवलेले. हे जे माउंटेन्स दिसत आहे ना, टनल बोरिंग मशीन येते, खूप ॲडव्हान्स मशीन असतं ते.
हा. अच्छा.
ते यांनी साईडनी माउंटेन्सला एक्सकॅवेट केलं दोन मशीन्स आणि दोन मशीन्स असे एंड टू एंड असे कट करत गेले आहे टनल्सला, माउंटेन्सला ॲक्च्युली.
हा. हा.
आणि बघ ना, लिटरली रॉक येते.
हो ना, दिसतंय ना, बापरे.
ते टनल बोरिंग मशीन असं गोल असतं आणि ते असं रॉकला ब्रेक करत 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 असं पुढे जात जातं आणि एक्सकॅवेटेड मटेरियल मागे काढत जातं.
हा. परत. ओ, झूम केलंय मी जेणेकरून आपल्या ऑडियन्सला चांगलं दिसावं.
हा, व्हेंटिलेटर पण आहे. हे लॉंगेस्ट टनल नाही आहे. इथे पुढे फर्स्ट टनल गेला आहे गेला आहे मेन टनल तर तो कसारा, इथं शहापूर वगैरे यायचं आहे अजून. जो कसारा त्यांनी बायपास केला ना, that is the I think that is I think it is the longest tunnel. जेव्हा तिथे पोहोचू तेव्हा आम्ही दाखवू. हे
हा तो नवीन कनेक्टिंग ब्रिज आहे.
आता नाही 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 हा टनल नाही आहे तो. सॉरी सॉरी, खूप छोटा टनल आहे तो. समोरच एक्झिट दिसतंय मला. हा टनल नाही आहे तो, कॅन्सल.
गाईज, मे बी हा तो टनल असेल जो की बऱ्यापैकी लांब आहे. याआधी दोन टनल गेले, परंतु ते खूप छोटे होते. हा मोठा असेल. पण एक गोष्ट घडली ती मी तुम्हाला सांगते. आता आम्ही फर्स्ट टाइम जात आहोत, आमचाच फर्स्ट टाइम आहे. अरे, याचा पण एंड दिसतोय ऍक्च्युली, तो बघ, याचा एंड आलाय. तर आम्हाला माहित नाही लॉंग टनल जो आहे तो कितवी कितवा टनल आहे. तर या आधीच्या दोन टनलला प्रतीकला वाटलं लॉंग आहेत म्हणून आता त्याचा.
बट I think तो लॉंग टनल जेव्हा कसारा किंवा इगतपुरी येईल ना, लॉंग टनल आहे, I think तो इगतपुरीच्या अलीकडे येईल. इगतपुरी अजून पंचवीस किलोमीटर आहे.
हो का? माउंटन किती छान दिसत आहे. आणि आता जर पाऊस पडत असता तर अजूनच खूप छान वाटलं असतं. बाहेर पाऊस पडतोय छान मस्तपैकी आणि आजूबाजू सगळी ग्रीनरी आहे आणि आपण ट्रॅव्हल करत आहोत. तसं मला आवडतं रेनी सीझन मध्ये ट्रॅव्हल करायला. वाव गाईज, तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर असं हे दृश्य दिसतंय जे बघून डोळ्यांना खूप समाधान वाटतंय. हे बघा, माउंटेन, ग्रीनरी आणि पाऊस असा भरलेला आहे मस्त.
तर हाच आहे तो टनल I think guys, जो कसारा घाटला बायपास करायसाठी जो बनवला. Yes, I think this is the tunnel, कारण की हे मी व्हिडिओ बघितलेला आहे याचा. Probably this is the longest tunnel and याची लिमिट शंभर किलोमीटर पर आवर आहे. अँड let see तोच टनल आहे का टनल. या टनलमुळे जो कसारा घाट क्रॉस करायला थर्टी थर्टी फाय मिनिट्स लागायचे, ते आता सेवन टू टेन मिनिट्समध्ये क्रॉस होतं.
ओ वाव, that's great. आणि गाईज, तुम्ही बघू शकता, वाव, सिरियसली ग्रीनरी बघा तुम्ही.
हे बघा गाईस, किती सुंदर ग्रीनरी, खूपच डोळ्यांना म्हणजे असं समाधानकारक अशी ही ग्रीनरी. आणि आता हा टनल आहे जो आपला पस्तीस मिनिटाचा प्रवास प्रतीक म्हटल्याप्रमाणे सात की दहा मिनिटात होतो करू ना. Longest tunnel. आता या लॉंगेस्ट टनल मधून आम्ही आमची गाडी जात आहे.
समृद्धी हायवे नाही संपला, पण आम्हाला नाशिक जायचं होतं म्हणून आम्ही इगतपुरी एक्झिट घेतला आहे. तर आमच्यासाठी जेवढा समृद्धी हायवे होता तो संपला आहे. आम्ही भिवंडी टू इगतपुरी चाळीस मिनिटात आलो. आधी हाच रस्ता मारायला नॉर्मली लोकांना दीड पावणे दोन तास लागतात, तो दोनही तास लागत असतील, आम्हाला एक दीड तास लागायचा. पण आम्ही आज चाळीस मिनिटात भिवंडी टू इगतपुरी पोहोचलो. म्हणजे नाशिक जाणं किंवा सिन्नर जाणं आता खूपच खूपच सोपं झालंय आमच्यासाठी. आणि ही जी गाडी चालली आहे समोर, खूप चांगली गाडी आहे. मला ती गाडी दिसली, ही महिंद्राची नवीन ईव्ही आहे, X E V nine E. खूप चांगली गाडी आहे. जर तुमच्याकडे बजेट असेल तीस पस्तीस लाखाचं आणि चांगली ईव्ही, चारशे पाचशे किलोमीटरच रेंज देते ती. क्लेम साडेसहाशे करता, पण ऑनलाईन मी रिव्ह्यूज बघितले पाचशे पर्यंत चालते. चांगली ईव्ही घ्यायची असेल तर व्हेरी नाईस कार. बट हा टाटा हॅरियर एक नवीन आली आहे, तिची बॅटरी खूप चांगली आहे. I think similar battery आहे, बट तिचा पॉवर खूप जास्त आहे हिच्यापेक्षा. That is also very good option. Sorry to change the topic, मला ती गाडी दिसली म्हणून मी तुम्हाला गाडीबद्दल सांगत होतो. पण गाडी दिसायला छान आहे. आता साईडनी दाखवतो तुम्हाला, थांबा. पण कोणतीही ईव्ही असू द्या, काही असू द्या, शेवटी ड्रायव्हिंग सीटवर कोण बसलाय त्याच्यावर असतं, म्हणून सगळ्या गाड्या आपल्या मागे असतात. Guys, we have reached Nashik. नाशिकचा एंट्री पॉईंट जैन मंदिर जे आहे डिकॅथलॉनच्या समोर, इथं आम्ही टेन्थ स्टँडर्डला आलेलो.
आणि हे बघा, हे जैन मंदिर आहे.
माझं स्कूलिंग सिक्स टू टेन्थ नाशिकला झालंय, पोदार इंटरनॅशनल स्कूलमध्ये. पण टेन्थ स्टँडर्डला आम्हाला इथे घेऊन आले होते ट्रिपला. मग हा नाशिकचा एंट्री पॉईंट आहे. आम्ही भिवंडीपासनं वन ट्वेंटी थ्री किलोमीटर झालो आहोत in a time of one hour ten fifteen minutes असं काहीतरी. व्हेरी गुड रोड, समृद्धी महामार्ग, आणि भरपूर चांगलं वाटलं. मला पुणे जायला कधीच टायरिंग नाही वाटत, because पुण्याचा रोड खूप चांगला आहे. पुणे पण वन फिफ्टी किलोमीटर्स आहे आणि रफली नाशिक पण वन वन फिफ्टी किलोमीटर्स आहे. पण नाशिक यायला मला कंटाळा यायचा ड्राईव्ह करायला, कारण की रोड मला नाही आवडायचं. पण आज मला मजा आली because road चांगला होता. जर तुम्ही पण नाशिक टू बॉम्बे किंवा समृद्धी महामार्गाने कुठेही बॉम्बे टू नाशिक, शिर्डी, संभाजीनगर किंवा नागपूर ट्रॅव्हल करत असाल तर कमेंट करून सांगा तुमचा एक्सपिरियन्स कसा होता. आणि हे गाडीवाले मध्येच ब्रेक का मारताय?
मागे पालखी आहे, दंडी दिंडी आहे, परंतु त्याच्यामुळे ट्रॅफिक बरंच जाम झालंय इथे. हे बघा, इथे बैलगाड्या वगैरे, बैलांची शिंग किती छान सजवलेली आहेत पोलिसांनी. पण बघितलं का तू कसं गंध लावलेला होता, असं छान बुक्का वगैरे दिंडीला लावतात तसं. हे नाशिकमध्ये कॉलेज रोड आहे ना, हा कॉलेज रोडला नंदन म्हणून आहे. इथे प्रतीक, इथे त्याने काय खाल्लं, काय खाल्लं?
मी एक बर्गर खाल्ला चिकन, आणि एक मिनिट मला फोन म्यूट करू दे.
चिकन बर्गर खाल्लं.
हम्म. एक बर्गर खाल्ला मी आणि आता मी समोसा चाट खातोय.
हम्म तर इथे याने एक बर्गरही खाल्ला तिकडे आणि आता समोसा चाट खातोय. मलाही विचारतो तो काही खायचं का, पण म्हटलं नाही, मला काही नाही खायचंय.
एकदम निराशा है, उसमें ज़्यादा दिमाग डालने की कोई ज़रूरत नहीं है, क्योंकि बहुत अच्छा चल रहा है, बहुत बढ़िया चल रहा है.
तर प्रशांतजी तिकडे कारमध्ये बसले, त्यांना घेतलं आम्ही.
टेंशन लेने की कोई बात मैं इधर से टाइम देता हूँ.
मी नाशिकला पोहोचल्यानंतर प्रशांतजींना, अरे ते तर तुम्हाला दाखवलंच, प्रतीकने नंदनमध्ये खाल्लं. आणि त्यानंतर जसं सिन्नरच्या दिशेने निघालो, मग मी भाऊजाई ज्योतीला फोन केला होता. तर मग तिच्याकडून कळलं, बबला अक्का जी आहे माझी मोठी बाई बहीण, तिच्या सासूबाईंना देवाज्ञा झाली. बरंच वय होतं त्यांचं आणि खूप कधीचं बिचारांना खूप त्रास होत होता. तर खूप गरजेचं होतं त्यांना देवांचं बोलवणं येवो असं मी म्हणेल, कारण त्यांचे हाल बघवले जात नव्हते. मी तर नाही बघितलं प्रत्यक्षात, पण बबला अक्का जेही काही सांगत होती. तर त्यांना देवाज्ञा झाली आत्ता संध्याकाळी सहा वाजता. तर मग आता आम्ही सिन्नरला जातोय. मी साडी काही कॅरी केली नाही, पण बघा ह्यावेळेस पॅकिंग करताना मी असंच माझ्या मनात का कुणास ठाऊक, मी एक पेटीकोट, परकर आणि एक ब्लाऊज टाकून घेतलं. साडी काय कुणाची घालता येते, भाऊजाया आहे, बहिणी आहे, कुणाची घालता येईल. तर मी पेटीकोट आणि ब्लाऊज, म्हणजे आता मला असं रिअलाईज होतंय की का मला असं वाटलं की टाकून घ्यावं, आणि मी ते दोन का टाकून घेतल्या. तर मी आता घरी गेल्यानंतर भाऊजाईची साडी वगैरे वेअर करून तिथे अंत्यविधीला प्रशांतजी आणि मी जाऊ. आम्ही आता सिन्नरला पोहोचलो. आईन त्यांच्या गल्लीमध्ये मी आता दोन मिनिटाच्या आत मी घरामध्ये प्रवेश करेल. आईन त्यांच्या राईट साईडला जे ग्रीन कलरचा जिना तुम्ही बघू शकता ते आहे माझ्या आईवडिलांचं घर. आई कदाचित मंदिरात असेल, विठ्ठल मंदिरामध्ये भजन चालू आहे, तर माझी आई मंदिरामध्येच असेल आत्ता, असं मला तरी वाटतंय. बघा इथे. तर आईन त्यांच्या घरी येऊन बराच वेळ झाला मला. अंत्यविधीला जे नेणार आहे तर त्याला बराच वेळ आहे, कारण की अक्काचा मोठा मुलगा मुंबईला गेला आहे आणि त्याला यायला अजून एक दोन तास आहे. आता ऑलरेडी आठ वाजून गेले, तर दहा वाजून जातील. तर मी भाऊजाईची साडी इथे घातलेली आहे. आता रात्रीचे नऊ वाजलेले आहेत. माझी छोटी बहीण शारदा, ती पण आम्ही अंत्यविधीच्या कार्यक्रमाला जाण्यासाठी निघालेलो आहोत. तर आधी आम्ही अक्काच्या घरी जातोय आणि मग तिथून अंत्ययात्रेबरोबर आम्ही स्मशानभूमीमध्ये जाऊ. अक्काच्या सासूबाईंचं बरंच वय झालं होतं आणि जसं मी म्हटलं की देवाज्ञा त्यांना होणं खूप गरजेचं होतं. बिचाऱ्या आजींनी खूप दुःख बघितले. त्यांच्या दोन मुली, दोन मुलं, नात, म्हणजे मला तर एवढी माहिती आहे ते ऑलरेडी देवाघरी गेलेले आहे. आणि मी परमेश्वर चरणी इथे बसल्या बसल्या हीच प्रार्थना करत होते की आजींच्या आत्म्याला शांती लाभो. माझ्या भावाला जेव्हा देवाज्ञा झाली तेव्हा आजी आल्या होत्या माझ्या वडिलांकडे, जाऊन बसल्या कॉटवर आणि म्हटल्या, भाऊ देवाने आपल्याला का बरं राहू दिलं. छोटी बहीण पण आली होती अंत्यविधीला, तर मग आम्ही तिच्याच घरी आलेलो आहोत. आता हाच मी इथेच व्हिडिओचा शेवट करते. हे बघा तिची हवेली, जी की तुम्हाला मी दाखवत असते मधून मधून. तर आम्ही इथेच मुक्काम करणार आहोत आज.
हे बघा, यांचा किचन किती मोठा आहे. बापरे, याला म्हणतात किचन. हे बघा. आता काय करते? पाणी दे मला एक ग्लास प्यायला. तर चला, आता मी चेंज वगैरे करेल. अवतार बघा माझा किती खतरनाक झालाय.